कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
तिथे जेवढा प्रकार घडलाय तेवढा खोटा आहे. वाल्मिक कराडनी एकतर खोट्या गुन्ह्यामध्ये माझ्या नवऱ्याचं नाव वळवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये गुन्हेगार नसताना देखील गुन्हेगार ठरवलेला आहे. त्याची सजा न हे करता माझा नवरा बिनाकामीची सजा ते भोगते. पण आजही जेवढं झालंय तेही खोटं नाव आहे आणि त्यांनाच Mahadev गीतेलाच मारहाण झालेली आहे. याच्यामध्ये मला सीसीटीव्ही फुटेज पाहिजे आणि न्याय पाहिजे. कारण का आतापर्यंत बी वाल्मिक कराड हा प्रत्येक गोष्टीचा अन्याय करतो आणि अन्याय न्याय आम्हाला मिळत नाहीये. म्हणजे अन्याय आमच्यावर होत राहतो आणि न्याय मिळव मिळवायची ही पद्धत सुद्धा आमची मिळवून घेण्याची सुद्धा चुकीची ठरते. आमच्यावर प्रत्येक वेळेस घातपात होतोय, समोरून वार होत नाहीये, माघारी वार का होतो? हे फक्त माघारी वार वाल्मिक कराडच करू शकतो. त्यांना मारहाण कशामुळे? कारण का तर यांचे सगळे कांड माहिती असतात ना. आणि त्यातले त्यात Mahadev Gite यांना त्याच्यामधून म्हणजे जे काही आता जेलमध्ये सोयी सुविधा मिळत आहेत, हे हे जर सगळं काही मिळतंय वाल्मिक कराडला, ह्याच्याबद्दल फक्त बोलणारं Mahadev गीतेच आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी Mahadev गीतेलाच ह्या रस्त्यात. मी पोलीस अधिकाऱ्याला एकच विचारणार आहे, एवढी तात्काळ प्रशासन म्हणजे प्रशासन वागायला केव्हापासून शिकले की सगळ्या गोष्टी एवढ्या तात्काळ कसं काय व्हायला लागल्यात की लागलीच जेलमधून काढणं की लगेच संभा संभाजीनगरला हे करणं. मग तुम्ही त्यांना हे करा ना, त्यांच्या जीविताला धोका आहे तर तुम्ही त्यांना का का हे केलं नाही? टोळ्या फक्त वाल्मिक कराडच्याच आहेत, चार माणसामध्ये टोळी बनत नाही. आणि ही टोळी वाल्मिक कराडच्या टोळीने दहा माणसांनी मिळून माझ्या नवऱ्याला मारले. याचे सीसीटीव्ही फुटेज आहेत तिथं. तीन दिवसापासून प्री प्लॅनिंग झालेली आहे मारण्याची आणि हे करण्याची. हे सगळे याचे मला पुरावे पाहिजे.